कृष्णामाई वाहती ठेवा, पिण्याच्या व शेतीच्या पाण्याचे नियोजन करा, अन्यथा पलूस तहसीलदार समोर आंदोलन. संदीप राजोबा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं निवेदन. कृष्णा नदी सातत्यानं कोरडी पडत असल्याने पिण्याचे व शेतीसाठी पाणी टंचाईची समस्या निर्माण होत असल्याबाबत याबाबत कृष्णामाई वाहती ठेवा, पिण्याच्या व शेतीच्या पाण्याचे नियोजन करा, अन्यथा पलूस तहसील समोर आंदोलन करण्याचा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं देण्यात आला आहे. या मागणीचे निवेदन पलूसच्या नूतन तहसीलदार दीप्ती रिटे यांना स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं देण्यात आलं. यावेळी दिलेल्या निवेदनात म्हटलेलं आहे की पलूस तालुक्यातील अंकलखोप, भिलवडी, ब्रह्मनाळ, सुखवाडी, चोपडेवाडी, आमनापूर, धनगाव या ठिकाणाहून पिण्याच्या पाणीपुरवठा योजना आहेत. जलसिंचन विभागाच्या ढिसाळ नियोजनामुळे वारंवार कृष्णा नदीचे पात्र मागील वर्षापासून कोरडे पडत आहे. त्यामुळे नागरिकांना पिण्यासाठी तसेच शेतीसाठी पाणी मिळत नाही. पिण्याच्या पाण्यामध्ये सांडपाणी मिळत असल्याने मिसळत असल्याने तेच दुर्गंधीयुक्त पाणी नागरिकांना पिण्यास भाग पडते. या कारणास्तव पाणीपुरवठ्याच्या योजना बंद राहतात. त्यासाठी लोकांना नाईलाज असतो. त्यावेळी इतर ठिकाणाहून पिण्यासाठी पाणी उपलब्ध करावे लागते. अशावेळी पाणीपुरवठा योजना चालू ठेवलीत सांडपाणी थेट नदीत मिसळत असल्याने साथीचे आजाराचे मोठ्या प्रमाणात लागण होते. तसेच सध्या ऊस तोडीचा हंगाम सुरू असल्याने तुटून गेलेल्या ऊसाला पुन्हा खोडवा फुटण्यासाठी व लागण केलेल्या ऊसाला व गहू, हरभरा या पिकांना देखील तात्काळ पाणी देण्याची गरज असते. धरणामध्ये पाणी असून देखील त्यावेळी नदी कोरडी पडते. त्यामुळे शेतकऱ्यांचे पीक वाळून पुन्हा मोठ्या प्रमाणात नुकसान होते. तरी वरील सर्व बाबींचा गांभीर्यपूर्वक विचार करून आपल्या माध्यमातून जलसिंचन विभागाशी संपर्क साधून योग्य ते नियोजन व्हावे यासाठी शेतकऱ्यांची पाणी व्यवस्थापन कमिटी आपल्या अध्यक्षतेखाली स्थापन व्हावी असे यावेळी दिलेल्या निवेदनात म्हटलेलं आहे.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं आज पलूसच्या तहसीलदार मॅडमना निवेदन देण्यात आलं की वारंवार कृष्णा नदीच्या पाण्यामध्ये प्रवाह खंडित होऊन पिण्याच्या पाण्याच्या योजना बंद पडतात, तसंच थेट सांडपाणी हे नदीमध्ये मिसळत असल्यामुळे तेच पाणी फिल्टर करून लोकांना पिण्यास देण्यात येतं. त्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये गॅस्ट्रो सदृश आजार तसेच वेगवेगळ्या साथीचे आजार या इथे नागरिकांना होत आहेत. आणि दुसरा मुद्दा त्याच्यामध्ये असा आहे की आता नवीन तुटणाऱ्या ऊसाला तो खोडव्याची परत पालवी फुटायची असेल तर त्यासाठी तात्काळ पाणी देणं गरजेचं आहे.
तसंच ऊस तुटून गेल्यानंतर शेतकरी गहू, शाळू, हरभरा व इतर पिकं घेत असतो, त्यालासुद्धा पाणी मिळण्याची गरज आहे. परंतु जलसिंचन विभागाच्या अनागोंदी कारभारामुळं मागील दोन वर्षामध्ये सातत्यानं कृष्णा नदी दर पंधरा दिवसानं अगदी SANGLI पर्यंत, अगदी जिल्ह्याच्या ठिक ठिकाणापर्यंत कोरडी पडते व त्यामुळं हा प्रश्न उद्भवतो. तर आम्ही आता या ठिकाणी तहसीलदारांना निवेदन दिलं आहे की येणाऱ्या काळामध्ये जर याच्यामध्ये बदल नाही झाला तर स्वाभिमानी शेतकरी संघटना स्वाभिमानी स्टाईलनं PALUS तहसीलदार कार्यालयासमोर या ठिकाणी जोपर्यंत आमचा पाण्याचा प्रश्न मिटणार नाही तोपर्यंत ठिय्या आंदोलन करेल व होणाऱ्या परिणामांची सर्व जबाबदारी ही तालुका प्रशासनाची राहील असा मी त्यांना खणखणीत इशारा दिला आहे. जर याच्यामध्ये बदल न झाल्यास होणाऱ्या परिणामाची सुद्धा त्यांना गंभीरतेने दखल घेतलेली आहे. आणि दुस शेवट तिसरी मागणी आमची अशी आहे की हे सगळं जर व्यवस्थित चालायचं असेल तर शेतकरी असतील, ते कारखानदार असतील, बागाय त्या त्या ठिकाणी पत्रकार असतील, या सर्वांची एक पाणी कमिटी निर्माण करावी, जेणेकरून पाण्याचं व्यवस्थापन, जलव्यवस्थापन चांगलं होईल अशी सुद्धा मागणी केल्या आणि निश्चितच सकारात्मक प्रतिसाद आम्हाला त्यांनी दिलेला आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.